नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला, जिथे तुम्हाला आज माहिती मिळणार आहे नवीन बागायतदारांनी मृगबहार धरण्यासाठी काय काय तयारी करावी. नवीन बागायतदार म्हणजे काय की ज्यांचा 4 वर्षाचा बाग आहे, पहिल्यांदाच मृगबहार धरताय, किंवा 5 वर्षाचा बाग आहे आणि पहिल्यांदाच मृगबहार धरताय. तर आता आपण आलो आहे एक 4 वर्षाच्या बागेमध्ये, जिथे घेर आणि हाईट चांगली झालेली आहे. हाईट थोडी जास्तच झालेली आहे कारण अंतर कमी आहे. हे 12 बाय 12 अंतर असेल जवळपास. आपण शेतकऱ्याकडून त्याची माहिती घेतलेली नाही आहे, पण एक आपण समजू की 10 ते 12 ते 13च्या वर हे नाही आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे की जे मी तुम्हाला मागं सांगत आहे की मृगबहाराला आपल्या जे डोळे पाहिजे आणि त्याची स्टोरेज पाहिजे, ते अशा बागांना भरपूर तयार असते. म्हणजे ज्यांनी एकदाही फळ दिलेलं नाही आहे त्या बागांना भरपूर असते. आता हे तुम्ही बघू शकता, पानं थोडेसे वाकडे होत आहे, म्हणजे हे हलकं हलकं तानावर जात आहे. यालाच आपण तानाची सुरुवात म्हणतोय. आणि हे जे डोळे आहे, हे जे फळकाडे आहे, ह्या इथे भरपूर तयार आहे. त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणात स्टोरेज आपण नाही केलं तरी हरकत नाही, झाड स्वतःहून करणारच आहे 1.5 महिन्यामध्ये. त्याला काय विशेष काही खत वगैरे सोडायची गरज नाही आहे. हे बघा, ही आता ही काडी तुम्हाला दाखवतो मी. ही फळकाडी एकदम परफेक्ट फळकाडी आहे फुलं येण्यासाठीची. तर अशा प्रकारची काडी याच्यामध्ये तयार असते. त्यामुळं बरेच शेतकरी बांधव म्हणतात की हे सोडू का, 052 सोडू का, 060 20 सोडू का, खत टाकायचं का, DP टाकायचं का. तर शक्यतोवर खर्च न केलेलाच बरा, कारण टेम्परेचर खूप हेवी आहे. या टेम्परेचरमध्ये अपटेक होणार नाही जमिनीतून, झाड फक्त जगतं आहे आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये सर्वाईव्ह करतं आहे. तर याच्यामध्ये स्टोरेज भरपूर आहे हे लक्षात घ्यावं. आणि हा बाग फुटणारच, फक्त कंडिशन आहे की पाऊस कसा येतोय, किती येतोय आणि टेम्परेचर आता इथून पुढं कसं राहणार. टेम्परेचर जर खूपच वाढलं तर तानाचा म्हणजे पाणी देण्याचा जो टायमिंग आहे आपल्याला तो बदलत राहावा लागणार. जसं की यांचं पण आता आपण यांना 15 ते 20 तारखेला तानावर सोडायचं बोललेलो होतो, पण इथे आता यांना परत ड्रिपची लाईन आथरून कमीत कमी अजून एक 8 दिवस याला पाणी थोडं थोडं देत राहणार आपण. आणि स्टोरेजबद्दल काहीच इथे अडचण नाही आहे. तसंही ते डिसेंबरपासून स्टोरेजचंच काम चाललं आहे, त्यामुळं पण असं कंडिशन आहे. पण बऱ्याचशा 5 वर्षाच्या 4 वर्षाच्या बागांची कंडिशन अशी नाही आहे. तर त्यांनी स्टोरेजसाठी काय करावं, तर त्यांनी 05234 किंवा 13-045, त्याच्यासोबत बूस्ट ग्लुकोपोटॅश आणि मायक्रोट्रेन असा स्प्रे घेतला तर त्यांना झाडाला चांगला म्हणजे हे मिळेल, चालना मिळेल स्टोरेज तयार करण्यासाठी डोळ्यांमध्ये. आणि असा आंबेबार किरकोळ आहे, हे जो दिसतंय तुम्हाला, असा खूप जास्त आंबेबार लागलेला नाही आहे. त्यामुळं जरी लागला असेल तरी काय त्याचा मृगबारावर परिणाम होणार नाही. फक्त तानाचं एक आपल्याला नियोजन पक्कं ठेवावं लागेल. आणि ताण जे आपण यावर्षी टेम्परेचरमध्ये देणार आहे तो जास्त तर होईलच, पण एक जास्त शॉकमध्ये जाऊ नये याची फक्त आपल्याला झाडाची काळजी घ्यायची. दुसरा विषय म्हणजे याला वॉटर सोल्युबल वगैरे सध्या काहीच द्यायची गरज नाही अशा बागांना. फक्त स्प्रेमधूनच, 2-3 स्प्रेमधूनच आपल्याला स्टोरेज बनवायचं आहे. बाकी खोडाची जाडी वगैरे चांगली आहे, फांद्या चांगल्या आहे, सगळं एकदम व्यवस्थित आहे. तर शेतकरी बांधवांना, अशा प्रकारे तुम्ही नवीन जे बागायतदार आहे, 4 वर्ष 5 वर्ष झाडांना पहिल्यांदा मृगबार धरताय, तर त्यांनी विशेष असा सॉईल ॲप्लिकेशनमधून खर्च करायची गरज नाही. जेव्हा बार लागेल, जितका बार लागला आहे त्यानुसार आपण तो डोस ठरवूया. धन्यवाद.